नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक वीस यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आलेले आहे? गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक क्रमांक दुसरा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आलेले आहे? नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे देण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, बीड व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आलेले आहे? बीड आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाकडे देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अजित पवार यांच्याकडे बीड आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे देण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीसाठी जाहीर करण्यात आलेल्या भारतीय संघाच्या उपकर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? चॅम्पियन ट्रॉफीसाठी जाहीर करण्यात आलेल्या भारतीय संघाच्या उपकर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शुभमन गिल यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, ठाणे आणि मुंबई जिल्ह्या शहराचे पालकमंत्रीपद कोणाकडे देण्यात आलेले आहे? ठाणे आणि मुंबई शहराचे पालकमंत्रीपद कोणाकडे देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे देण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा नववा अधिकृत भागीदार बनलेला आहे? आफ्रिका खंडातील कोणता देश आहे जो ब्रिक्सचा नववा अधिकृत भागीदार बनलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नायजेरिया हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, खालपैकी कोणत्या जिल्ह्याला सहपालकमंत्रीपद नियुक्ती करण्यात आलेली आहे? खालपैकी कोणत्या जिल्ह्याला सहपालकमंत्रीपद हे नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. काय मित्रांनो, गडचिरोली आणि मुंबई उपनगर आणि कोल्हापूर म्हणजे सहपालकमंत्रीपद हे देण्यात आलेले आहे, म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नेमणूक कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मेघना बोंढारकर यांची परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, एकोणीसशे बेचाळीसला ऑगस्ट महिन्यात घडलेल्या घटनांना ऑगस्ट क्रांती हे नाव कोणी दिलेले आहे? एकोणीसशे बेचाळीसला ऑगस्ट महिन्यात जे घडलेल्या घटनांना ऑगस्ट क्रांती हे नाव कोणी दिलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तुकडोजी महाराज यांनी दिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, ग्रामसभेची पहिली बैठक आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतर किती महिन्याच्या आत घ्यावी लागते? ग्रामसभेची पहिली बैठक आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतर किती महिन्याच्या आत घ्यावी लागते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन महिन्याच्या आत घ्यावी लागते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, एकोणीसशे वीस मधील अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद कोठे संपन्न झाली होती? एकोणीसशे वीस मधील अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद कोठे संपन्न झाली होती? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नागपूर या ठिकाणी संपन्न झाली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, अग्निशामक साधनामध्ये कोणता वायू असतो? अग्निशामक साधनामध्ये कोणता वायू असतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कार्बन डायऑक्साईड हा वायू असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, डॉन वृत्तपत्र कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? डॉन हे वृत्तपत्र कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पाकिस्तान या देशामधून प्रसिद्ध होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, लंडन येथे स्वतंत्र भारत या संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे? लंडन येथे स्वतंत्र भारत या संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांनी लंडन येथे स्वतंत्र भारत म्हणजे संघटनेची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, दोनशे रुपयाच्या नोटेवर कोणते रूपचिन्ह आहे? दोनशे रुपयाच्या नोटेवर कोणते रूपचिन्ह आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सांची स्तूप. हे काय मित्रांनो? सांची स्तूप हे चिन्ह आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, नियोजन आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? नियोजन आयोगाची स्थापना ही कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे पन्नास साली नियोजन आयोगाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचा जन्मगाव डॅडॅस आहे. सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव म्हणजे डॅडॅस आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नायगाव आहे. काय मित्रांनो? सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव म्हणजे नायगाव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील आठवे परिशिष्ट कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील आठवे परिशिष्ट हे कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भाषाशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे कोणत्या विभागात म्हणतात? पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे कोणत्या विभागामध्ये म्हटले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो हा पण. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अमेरिका आणि मेक्सिको या देशामध्ये चिनूक वारे असे म्हटले जाते. म्हणजे या विभागामध्ये चिनूक वारे असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? एकोणीसशे सॉरी सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बॅम बॉम्बे हेरॉल्ड. काय म्हणतो? बॉम्बे हेरॉल्ड हे वृत्तपत्र सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, पोलीस पाटील व कोतवाल या या कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे वय किती आहे? पोलीस पाटील आणि कोतवाल या कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय किती आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे साठ वर्ष हे निवृत्तीचे वय आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, ड्युरँड कप खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ड्युरँड कप हा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हॉकीशी संबंधित म्हणजे ड्युरँड कप आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, ध्यानचंद खे स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ध्यानचंद स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे लखनौ, उत्तर प्रदेश या ठिकाणी म्हणजे ध्यानचंद स्टेडियम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, कोणत्या पंचवार्षिक योजनेत भारताने मिश्र अर्थव्यवस्थेची निवड केलेली आहे? कोणत्या पंचवार्षिक योजनेत भारताने मिश्र अर्थव्यवस्थेची निवड केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दुसरी पंचवार्षिक योजना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील पंचवार्षिक योजनेची संकल्पना डॅशपासून घेतलेली आहे. भारतीय राज्यघटनेतील पंचवार्षिक योजनेची संकल्पना डॅशपासून घेतलेली आहे, म्हणजे कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रशिया देशाकडून पंचवार्षिक योजनेची म्हणजे संकल्पना घेतलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, पहिली आशियाई स्पर्धा कोणत्या देशामध्ये पार पडलेली आहे? पहिली आशियाई स्पर्धा कोणत्या देशामध्ये पार पडलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भारत देशामध्ये पार पडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, नॅशनल पीपल्स काँग्रेस असे कोणत्या देशाच्या सभागृहाचे नाव आहे? नॅशनल पीपल्स काँग्रेस असे कोणत्या देशाच्या सभा संसद सॉरी संसदगृहाचे नाव आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चीन, म्हणजे चीन या देशा देशाच्या संसदगृहाचे नाव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, नायडू ट्रॉफी खालपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नायडू ट्रॉफी खालपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे क्रिकेटशी संबंधित म्हणजे नायडू ट्रॉफी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, खालपैकी कोणाला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हटले जाते? खालपैकी कोणाला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रणाचा विकेंद्रीकरणाचा जनक असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, सरपंचास आपला पदाचा राजीनामा द्यायचा असल्यास तो कोणाकडे द्यावा लागतो? सरपंचाचा आपला पदाचा राजीनामा द्यावायचा असल्यास म्हणजे झाल्यास तो कोणाकडे द्यावा लागतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचायत समिती सभापतीकडे द्यावा लागतो. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.